19 तारखेला लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता दिला जाणार आहे. या दिवशी रक्षाबंधन असल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना राज्य शासनाकडून 3000 रुपयाचं भेट दिली जाणार आहे. 1,500-1,500 रुपयाचे दोन हप्ते म्हणजे एकूण 3000 रुपये महिलांच्या खात्यात पाठवले जाणार आहेत. हे पैसे आपल्या खात्यात येतील का हे चेक करण्यासाठी गुगलला या आणि या ठिकाणी सर्च करा माय आधार लॉग इन. He website open होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, ही शेजारची अक्षरं टाकायची आहे. त्यानंतर सेंड OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. नंतर आपल्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP टाकून लॉग इन करायचा आहे. ठिकाणी आपलं बँक सीडिंग स्टेटस चेक करून घ्या. जर ते ऍक्टिव्ह असेल तर तुमचे पैसे येतील आणि जर ते इनॅक्टिव्ह असेल तर तुम्हाला 10 ऑगस्ट पूर्वी तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या पेजला फॉलो करून ठेवा.